आपलं आयुष्य म्हणजे एखाद्या झाडासारखं असतं. मातीच्या गर्भातून वर येताना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं, पण सगळ्या संकटांमध्येही जे झाड रुजतं शेवटी तेच हजारो लोकांना सावली देतं. नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत, सुंदर जगमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका अशाच झाडाची, किंवा खरं तर अशाच एका मुलाची, जो आपली सावली घडवायच्या प्रयत्नात होता. विठ्ठल नावाचा एक लहानसा मुलगा जो एका लहानशा गावात राहत होता. त्याचं घर शेतीवर चालायचं, पण सततचं तेच दुष्काळ, कर्ज आणि गरिबी. एक दिवस विठ्ठलचे वडील विठ्ठलला म्हणाले, बाळा, आपल्याकडे पैसे नाहीयेत, पण मनात जिद्द असेल तर काहीही शक्य आहे. त्यावर विठ्ठल म्हणाला, बाबा, मी मोठं होऊन काहीतरी मोठं करीन. विठ्ठल शाळेत जायचा, पण दररोज पाच किलोमीटर पायी चालत, आणि कधी डब्यात भाजी असायची तर कधी फक्त पोळी. पण तरी त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. एक दिवस विठ्ठलचे शिक्षक त्याला बोलले, विठ्ठल, तू शालेय स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक पटकावलायस. त्यावर विठ्ठल बोलला, मी शिकणार, लढणार आणि यश मिळवणार. सगळा वर्ग टाळ्या वाजवत होता. दहावीच्या निकालात विठ्ठलने टॉप केला होता, पण पुढे शिकायचं तर पैसे नव्हते. मग विठ्ठल भाजी विकायचा, पेपर वाटायचा, लोकांच्या घरात पाणी भरायचा. दिवसभर काम आणि रात्रभर अभ्यास. एक दिवस विठ्ठलचा मित्र बोलला, अरे तू इतकं कशाला करतोस, आराम कर ना. त्यावर विठ्ठल म्हणाला, माझे स्वप्न मोठे आहेत, त्यासाठी आराम नको, रण पाहिजे. आणि अखेर मेहनतीचा परिणाम झाला. विठ्ठल शासकीय इंजिनिअरिंग कॉलेजला निवडला गेला. सगळं गाव अभिमानाने पाहू लागलं. विठ्ठलच्या वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि ते म्हणाले, माझा विठ्ठल आता गावाचा नाही तर तो देशाचा अभिमान होईल. पुढील काही वर्षात विठ्ठल एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत अधिकारी झाला.
आज विठ्ठल शहरात मोठ्या पदावर आहे, पण तरीही तो दरवर्षी गावात येतो आणि तिथल्या गरीब मुलांना शिकण्यासाठी मदत करतो. आज विठ्ठलसाठी एक खूप मोठा दिवस होता, कारण राहत्या गावात आज विठ्ठलला एका कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बोलवलं गेलं होतं. आणि त्यावेळेस बोलताना विठ्ठल म्हणाला, मित्रांनो, परिस्थिती तुमचं आयुष्य ठरवत नाही, तर तुमचा दृढ निश्चय आणि आत्मविश्वास तुमचं आयुष्य घडवतो. आज विठ्ठल एक प्रेरणा आहे. एका गरीब कुटुंबातून आलेला मुलगा झाडाप्रमाणे संकटातही रुजला आणि आज शेकडो गरिबांना सावली देतोय. आपणही विठ्ठल सारखं होऊ शकतो. फक्त स्वप्न मोठी असली पाहिजेत आणि मनापासून मेहनत करण्याची जिद्द असावी. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्कीच तुमच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा, ज्यांना अशा प्रेरणादायी गोष्टीची खरोखर गरज आहे. धन्यवाद.